80 किलो चांदीचा वापर करून बनवण्यात आलेल्या ज्योतिबा गाभारा भिंतीचा लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मुख्य पितळी उंबऱ्याच्या बाजूला असणारी गाभारा भिंत आता चांदीच्या कलाकुसरीने सजणार असून यासाठी 80 किलो चांदीचा वापर करण्यात आला आहे. यासाठी सुमारे 65 लाख रुपये खर्च आला आहे. हा सर्व खर्च फक्त ज्योतिबा ग्रामस्थ, पुजारी, व्यापारी वर्ग यांच्या देणगीतून करण्यात आला आहे. या चांदीच्या कलाकुसरीमुळे आता ज्योतिबाच्या मंदिराला झळाळी येणार असून मंदिराला मनमोहक असे स्वरूप प्राप्त झाले आहे. या कामाचा लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. दख्खनच्या राजाचा दरबार चंदेरी व्हावा हा संकल्प सर्व ग्रामस्थ, पुजारी यांनी यापूर्वी केला होता. या संकल्पानुसार जानेवारी महिन्यात या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. मार्च महिन्यात हे काम पूर्णत्वास आले. गाभारा भिंतीला पूर्वीचे मूळ दगडी स्वरूप आहे. हुबेहूब त्याला अनुसरून चांदीची कलाकुसर कारागिरांनी केली आहे. कलाकुसरीचे काम कोल्हापुरातील सचिन चव्हाण यांनी केले आहे. श्रींच्या मुख्य पुजारी यांच्या हस्ते या चांदीच्या गाभारा भिंतीचे विधिवत पूजन करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव, धैर्यशील तिवले, या कार्यक्रमाचे नियोजन कुलदीप चौगले, सर्व मानाचे गावकरी, देणगीदार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. BPN साठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.